You so much.
सगळ्यात आधी कसा आहेस आणि पुन्हा येतोय तर त्याची तयारी कशी सुरू आहे?
मी मस्त मजेत. आणि पुन्हा येतो म्हणजे थोडा गॅप घेतला होता मी, थोडासा गॅप घेतला, म्हटलं आता करूया परत एकदा टीव्हीवरती येऊया, तर म्हणून मी आलो. आणि बोलणी चालू होती प्रायमरी आमची, तर मी आलो आता.
पण तुला आता हास्य जत्रेतनं आम्हाला बघायची सवय होती, आता तू आम्हाला नव्या ढंगात दिसणार आहेस, नव्या भूमिकेत दिसणार आहेस. प्रोमोमधून बऱ्याच काही गोष्टी उलगडलेल्या आहेत, पण तुझ्याकडनं जाणून घ्यायचं आहे की आता काय नवीन पाहायला मिळणार आहे?
बघा, पहिल्या आधी तर सगळ्यात आधी तर मी जितक्या वेळ पुष्पात आता तिथे केला आहे तर तो विसरून जा, आता तो झाला. आता आता माहिती पडलं की अल्लू अर्जुनला पुष्पा gaurav more मुंबईत फिरतोय पुष्पा म्हणून, तर त्यांनाही सांगितलं मी आता राहू द्या. दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याच गोष्टी सारख्या सारख्या होत होत्या, थोडा मी त्या गोष्टीला कंटाळलो होतो. थोडा ब्रेक घेऊया, थोडं चेंज करूया. करणार तर मी तेच आहे, पण चेंज करूया. आणि इकडे आलो, इकडे जरा वेगळ्याच भूमिकेत असणार आहे, जबाबदारीवाली आहे, तर थोडंसं मेंटॉर म्हणून पण आहे मी इथे. 5 मेंटॉरमध्ये त्याच्यामध्ये एक जबाबदारी माझ्यावरती आलेली आहे. तर थोडंसं एक स्टेप अहेड झाले गेलो आहे, तर ती जबाबदारी जास्त आहे. आणि मग आता मी त्याच्यावरती विचार करतो की नवीन काय करता येईल आपल्याला. आता मी इतकी वर्षे प्रसाद ओक सरांना ऑब्झर्व केलं होतं की त्या कशा पद्धतीने बोलतात, काय करतात, तर त्यांची एक वेगळी शैली आहे तयार झालेली आहे. तर मी तिथे आहे तर मी काय करायला पाहिजे. पण मी थोड्याशा गोष्टी वेगळ्या, पण बाकीमध्ये ते मी मजा मस्तीच जास्त करतोय. फारच ते असं मेंटॉर नको वाटायला, नाही तर माहीत पडलं मी गेटच्या बाहेर पोरं मला उचलून घेऊन गेले, असं नको व्हायला.
<laughs> तुझी एक ओळख आहे, जसं की आता तू येताना काही लोकांनी विचारलं की कोण येत आहे, तर त्यांनीच उत्तर दिले की टाना नाना येतोय. तर आता gaurav more, Powai filter पाड्याचा gaurav more, आणि तुझी ती टाना नाना जी स्टाईल आहे ती सगळीकडे आता सगळ्यांनाच माहीत आहे, तर ती आता याच्यात कंटिन्यू होणार आहे की याच्यात काहीतरी वेगळं दिसणार आहे?
नाही, ती आता ती इकडे झाली ना, त्यामुळे ती इथे नाही होणार. पण ती आता ती छाप पडली गेलेली आहे, तिथे काहीतरी शोधण्याचा प्रयत्न चालू आहे. बघू नवीन काय शोधता सापडतंय का तोपर्यंत.
अगदी
हां, कारण आता जस्ट एक दिवस झाला शूट करून, आम्ही आता शूट करून आलेलो आहे, तर ते जरा शोधायला अंदाज यायला थोडासा वेळ जाईल. आम्ही पण त्याच्यावर डिस्कस करतो काय करता येईल म्हणून, पण बघू, शोधू.
अगदी. पण या
एक पाऊल तू थोडा पुढे गेलायस असं म्हटलं तर त्या लेखकाच्या भूमिकेत वगैरे थोडंसं आता त्याकडे वळतोयस की काय?
नाही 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 नाही, मी एकदा लिहायला घेतलं होतं, मी लिहायला घेतलं होतं, पहिलं अक्षर लिहिलेलं आहे, तर ते कागद तसाच आहे अजून.
स्किट बीट म्हणून वाटलं, म्हणून म्हटलं विचारूया.
हा, पेन बदलले, कागद तोच आहे. नंतर त्याच्यावरती मी हिशोब लिहायला लागलो, मग मी दिवसभरातला खर्च आपला काय झाला काय नाही. एक स्टेप आहे म्हणजे मी तो मेंटॉरच्या भूमिकेत आलो. कधी कधी मी त्याच्या व्हॅनिटीमध्ये स्वतःच आरशात बघून हसत होतो की तू आणि मेंटॉर, पण नंतर स्वतःला समजवलं कपडे बघून की अरे आपण मेंटॉर आहे म्हणून. पण असं थोडंसं जबाबदारी दिलेली आहे. जसं आपण हळूहळू जरा वयाने मोठे होतो, थोडं कामाने थोडंसं मोठं होऊया असं मला वाटलं.
अगदी.
मला इथे तुला विचारायचं आहे की आता चला हवा येऊ द्या, जो ऑलरेडी हास्यजत्रासारखाच एक शो होता जो लोकांमध्ये प्रसिद्ध होता, त्याची एक आयडेंटिटी होती.
बरोबर.
डॉक्टर निलेश साबळे हे नाव त्याच्याशी जोडलं गेलं होतं. बऱ्याचदा कदाचित तुझ्या मनातही येऊन गेलं असेल या माणसासोबत कधीतरी आपण एकत्र काम करायला हवं.
हां,
पण आता तुझी एंट्री झाली आहे आणि निलेश यांची एक्झिट झाली आहे, तर कुठेतरी त्याला त्या सेटवर तुला असं वाटतंय का की मिस करतोय ॲज अन आर्टिस्ट, जे कदाचित किंवा ते नाव आता त्याच्याशी जोडलं नाही, त्यामुळे ही जास्त आपल्यावर मोठी जबाबदारी आहे की आता याला आपण तितक्याच दणक्यात लोकांपर्यंत न्यायचंय.
जसं आता मी म्हटलं तर हास्य जत्रा नाव लागतंच, तसंच निलेश सर म्हटलं की त्यांचं ते नाव लागणार, कारण जेव्हा चला हवा येऊ द्या सुरू झालं तिथून त्यांचा प्रवास सुरू झाला, जे ओपनिंग झालं तेव्हापासून. आता फॉर्मॅट चेंज झालेला आहे. 10 वर्ष त्यांनी महाराष्ट्राचं मनोरंजन केलेलं आहे, म्हणजे सगळ्यांचंच, म्हणजे आमचा शो सुरू व्हायचा होता त्याच्या आधीपासून आपण त्या शोचं फॅन आहोत. आता चला हवा येऊ द्या हा त्यांचा ब्रँड आहे. काही गोष्टी चेंज झाल्यात फक्त. तर आता ऑब्विसली जे त्यांचे फॅन आहेत ते डेफिनेटली त्यांना मिस करणार, जे माझे फॅन आहेत ते मला हास्य जत्रेमध्ये मिस करणार, असं ते होतच ना. जबाबदारी ती पण एक भीती आहे, जबाबदारी आपल्यावरती पण आहे की अरे हा यार ऑलरेडी आधीच्या लोकांनी खूप त्याला उंचावर नेऊन ठेवलेलं आहे, त्यामुळे कोशिश, प्रयत्न.
बरोबर.
आता तुझ्या थोडं स्ट्रगलकडे येईन. आता तुझा सुरुवातीचा काळ जो होता तेव्हा पहिल्यांदा तू टीव्हीवर आला असशील, तर फिल्टर पाड्याच्या लोकांची काय रिॲक्शन होती जेव्हा तुला पहिल्यांदा टीव्हीवर बघितलेलं आणि तुझा त्यांनी फेम बघितलं ऑब्व्हियसली, त्यांचे रिॲक्शन्स काय असतात आणि त्यांची पहिली रिॲक्शन तुला बघून काय होती टीव्हीवर?
मी पहिल्यांदा टीव्हीला आलो तेव्हा मी घरी 15 मिनिटं आधी फक्त फोन करून सांगितलं होतं, मी नाटकाच्या दौऱ्याला गेलो होतो की हास्य सम्राट भाग 2ला होतो मी त्यावेळेस.
हां.
तर मी त्यांना सांगितलं फोन करून की TV लावा, शो तो पहिला भाग तर सुपरहिट झालेला, सगळे बघत होते. अचानक मी दिसलो तर घरचे उडाले, मित्र पण उडाले, अरे काल संध्याकाळी तर आपल्यासोबत नाक्यावरती होता आणि आज अचानक टीव्हीला.
हम्म.
आणि मी फार लोकांना सांगितलं नव्हतं, मला माहीत नाही की आता तेवढे किती दिसू आपण त्याच्यामध्ये म्हणून. मग आल्यानंतर त्यांना असं वाटलं होतं की हा काही ना काहीतरी कुठेतरी करेल, कारण मला TV बघण्याचं जास्त आवड होती, सिनेमाची आवड होती, गाण्याची आवड आहे, आजही आहे. पण त्यांचं असं म्हणणं होतं की हा कधीतरी काहीतरी करेल, पण मला माझा कॉन्फिडन्स नव्हता.
हम्म.
मित्रांमध्ये गमती गमती करायचो तर ते म्हणाले की जा ना तू पण असं ऑडिशन दे ना, होऊन जाईल.
हम्म.
म्हटलं अरे ती गोष्ट वेगळी आहे, तो प्रवास वेगळा आहे, ते आपल्यासोबत कसं होईल की नाही मला माहिती नाही. गेलो, सिलेक्ट झालो, पहिला एपिसोड झाला, मला सांगायलाच कोण नव्हतं, मला माहीतच नाही काय करायचं.
हम्म.
मग नंतर मी आणि आमचे 2 मित्र आम्ही जाऊन ती स्क्रिप्ट लिहायचो, आपलं काय सुचेल तसं लिहायचो, मला माहीतच नाही लिहायचं काय असतं काय नाही म्हणून. पण ते झाल्यानंतर सगळे खुश झाले, घरचे खुश झाले, एरियावाले खुश झाले. मग त्यांना कळलं की हा करतोय, याची पहिली सुरुवात झाली आहे जस्ट. मग मी हळूहळू हळूहळू म्हटलं आता आपण शिकत गेलं पाहिजे.
पण तुला स्वतःला काय वाटलं जेव्हा पहिल्यांदा टीव्हीवर बघितलं स्वतःला तेव्हा?
मला जरा भारी वाटलं, <laughs> भारी वाटलं मला भारी वाटलं.
कारण भारी वाटतं ना आपल्याला, तर तुला काय वाटलं?
म्हटलं अरे यार आलो आपण टीव्हीला, एकदा का होईना पण टीव्हीला आलो.
आणि जे फेम मिळालं त्याच्यानंतर आणि आता जे मिळतंय त्याच्या
तेव्हा तर म्हणजे असं जस्ट आलो आणि संपलो होतं ना, दोन एपिसोड दिसलो, 2 का 3 एपिसोड दिसलो ना मी. आणि आता येते तेव्हा चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतं. पण आता एखादा फॅन एक्सपिरियन्स असेल की पहिल्यांदा जेव्हा तुला फिल्टर पाड्याचा गौरव म्हणून ओळखलं गेलं किंवा पहिल्यांदा एखादा फॅन तुला भेटला पहिल्यांदाच, तेव्हा तुझा काय एक्सपिरियन्स होता ना, तो अनुभव आमच्यावर शेअर करशील?
<laughs> कोविडच्या मध्ये जेव्हा जास्त एपिसोड टीव्हीला दाखवायला लागले, मग एक आपला फॅन आहे तो, त्याने मला फेसबुकला मेसेज केलेला की सर मी तुमचं खूप तुमचा एपिसोड बघतोय आणि मला तुम्ही फार आवडता. माझं झालं की आत्ताच आमचा 2018ला सुरू झालेला आहे हास्य जत्रा आणि मग त्याचा इम्पॅक्ट लगेच 2 वर्षांनी असा पडेल मला नव्हतं वाटलं. पण तो खास माझ्यासाठी केक घेऊन आला होता फिल्टर पाडायला कोविडमध्ये, मग सगळी परमिशन वगैरे सगळं करून.
ओ. घेऊन.
आणि पहिला फॅन मुमेंट आहे माझा तो की त्यावेळेस तो माणूस ठाण्यावरून फिल्टर पाडायला केक घेऊन आला. आम्ही नाक्यावर तो केक कापला आणि मग तो गेला लगेच 5व्या मिनिटाला गेला.
वा वा
तर मी म्हटलं की आपला शो लोकं बघतायत आणि कोविडमध्ये जास्त बघायला लागले.
वा.
मग मी झालो, वनिता झाले, आम्ही सगळेच लोकांना आवडायला लागलो हळूहळू.